मध्ये झालेल्या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलंय. देवेंद्र फडणवीस सावजीसारखे तिखट आणि संत्र्यांसारखे गोड आहेत. अंगावर आलेल्या विरोधकांचा ते करेक्ट कार्यक्रम करतात. फडणवीसांचं कौशल्य म्हणजे मुद्देसूद मांडणी असं शिंदे म्हणाले. शिंदे काय म्हणालेत आपण पाहूयात.
मला वाटतं संविधान समजावून घेणारा आणि दुसऱ्याला समजेल अशा भाषेमध्ये या पुस्तकरूपी पुस्तकातून देणारा देवेंद्रजी यांच्यासारखा मुख्यमंत्री देशात दुसरा मुख्यमंत्री कुणी नसेल असं असं आपल्याला सगळ्यांनाच अभिमान. देवेंद्रजींसोबत अनेक वर्ष आपण सगळे काम करतोय. त्यांची विचार करण्याची पद्धत, निर्णय घेण्याची क्षमता हे सगळं मी आपण सगळ्यांनी जवळून पाहिलेलं आहे. देवेंद्र फडणवीसजी यांचं महत्त्वाचं कौशल्य म्हणजे मुद्देसूद मांडणी. कुठल्याही विषयाचा व्यवस्थित अभ्यास करूनच ते बोलतात, त्यामुळे समोरच्यावर त्यांच्या बोलण्याची छाप पडते, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि त्यांच्या भक्कम निर्धाराला मेहनतीची जोड आहे, कष्टाची जोड आहे. आणि नागपूर आहे इकडे, ते सावजीसारखे तिखट आणि नागपुरी संत्र्यासारखे गोड आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार.